MPSC Maharashtra Public Service Commission, Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत कोणत्याही पदासाठी जेव्हा तुम्ही अर्ज करता तर अर्ज करण्यामधली जी प्रक्रिया आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठीची, यामध्ये एक नवीन बदल करण्यात आलेला आहे. पाहू शकता, जेव्हा अर्ज करताय तेव्हा अर्ज करताना तुमचा जो प्रोफाईल आहे ही प्रोफाईल KYC verification तुमच्या अर्जाचं होणं आवश्यक आहे, झालेलं असणं आवश्यक आहे. या संदर्भातली प्रसिद्धीपत्रक हे जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, विस्तारित पद्धतीने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत प्रसिद्धीपत्रक आहे. आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवारांच्या खात्याची प्रोफाईल KYC करण्याबाबत पाहू शकता, 1 जुलै 2025 पासून तुम्ही नवीन ज्या भरती प्रक्रिया आहेत त्यासाठी अर्ज करताना तुमची प्रोफाईल KYC MPSCच्या जे पोर्टल आहे त्यामध्ये असणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला अर्ज करता येणार नाही आहे. पाहू शकता, शासन सेवेतील विविध पदभरतीकरता महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत प्रसिद्ध जाहिरातीस अनुसरून अर्ज करण्याकरता पाहू शकता, संबंधित उमेदवाराला प्रथम आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावर पाहू शकता, हा संकेतस्थळ आहे mpsconline.gov.in. या संकेतस्थळावर विहित पद्धतीने एक वेळेची नोंदणी ही करणं आवश्यक आहे. वन टाईमची नोंदणी आहे, प्रोफाईल तुमचं त्या ठिकाणी अपडेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर पाहू शकता, वन टाईम रजिस्ट्रेशन केल्यानंतर करावे लागणार आहे. तसेच विहित पद्धतीने नोंदणीनंतर संबंधित खात्याची प्रोफाईल पाहू शकता, अर्हतेसंदर्भातली विविध प्रकारचा तपशील नोंदवावा लागतो आणि आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीवर नोंदणीकृत उमेदवारांच्या ओळख पडताळणीकरता उमेदवारांच्या खात्यामध्ये आधार क्रमांक नोंदवण्याची पद्धत सुविधा मार्ग 2017 पासून लागू करण्यात आला आहे. या अंतर्गत पाहू शकता, आधार वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ आणि सेवा यांचे लक्षित वितरण यासाठी पाहू शकता 2016साठीची हे जे नियम आहेत यामध्ये दर्शवण्यात आले आहेत, ते तुम्ही चेक करू शकता. यामध्ये या पद्धतीने ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्ही जर लिंकवर क्लिक केलात, याच्या लिंकवर पाहू शकता, ही जी वेबसाईट आहे या लिंकवर क्लिक केल्यानंतर वन टाईम रजिस्ट्रेशन म्हणजे तुम्ही अर्ज करणार असाल तर अर्ज करण्याअगोदर या वेबसाईटवर जाऊन वन टाईम रजिस्ट्रेशन करणं हे आवश्यक असणार आहे. आयोगामार्फत आयोजित भरती प्रक्रिया विविध टप्प्यांवर उमेदवारांच्या प्रमाणीकरण करण्यासाठी केंद्र शासन भारतीय पाहू शकता भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण यांच्याकडून प्राप्त उपरोक्त मान्यता व परवानगी अनुसरून आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावर उमेदवारांच्या खात्याची KYC करण्याकरता कार्यपद्धती विहित करण्यात येत आहे. कशा पद्धतीने KYC करायची आहे पाहूयात. यामध्ये पाहू शकता, आधार ऑनलाईन KYC करण्यासाठी सगळ्यात अगोदर जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. आधार आधारित ऑनलाईन EYC करण्याकरता उमेदवाराला त्यांच्या खात्यामधील आधार ऑनलाईन eKYC जे आहे हा पर्याय निवडावा लागेल. यानंतर पाहू शकता आधार क्रमांक, यामध्ये आधार क्रमांक नमूद करून आधार क्रमांकाशी संलग्न भ्रमणध्वनीवर पाहू शकता मोबाईल नंबरवर प्राप्त एक वेळेचा परवानगीचा म्हणजे OTP प्राप्त होईल. हा OTP आधारे संमती देऊन OTP submit करून तुम्हाला सबमिट करायचा आहे. या पद्धतीने प्रस्तुत पद्धतीने यशस्वीपणे KYC पूर्ण होण्याच्या उमेदवाराला आधार क्रमांकाशी संलग्न भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर कार्यरत असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचा मोबाईल नंबर जो आहे हा आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर हा आधार कार्डला लिंक असणं आवश्यक आहे आणि तो लिंक असल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जी OTP प्राप्त होईल आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर ती एंटर करायची आहे. अशा पद्धतीने तुमची KYC ही पूर्ण होणार आहे. आधार ऑफलाईन पेपरलेस डिजिटल KYC सुद्धा केली जाऊ शकते आधार कार्डनी, म्हणजे जी ऑफलाईन पद्धतीची आहे डिजिटल तीसुद्धा केली जाऊ शकते. त्याचबरोबर आधार ऑफलाईन पेपर आधारित KYC ऑप्शनसुद्धा प्रकार जो आहे विकल्प हा सुद्धा देण्यात आला आहे. ऑनलाईन अर्जासाठीचा म्हणजे ऑनलाईन KYC प्रक्रिया जी आहे ही सगळ्यात सोप्या पद्धतीची प्रक्रिया आहे. याद्वारे अर्ज करण्यासाठीची म्हणजे ॲप्लिकेशनसाठी अर्ज करण्यासाठी प्रोफाईल KYC जे आहे हे सगळ्यात सोपी पद्धत असणार आहे. नवीन आधार ऑनलाईन KYCसाठी पाहू शकता यामध्ये आधार क्रमांक उपलब्ध नसणाऱ्या अथवा आधार तपशील नोंदवू इच्छित नसणाऱ्या उमेदवारांनी KYCची प्रक्रिया पूर्ण करण्याकरता आयोगाच्या नवी मुंबई येथील कार्यालयात माहिती तंत्रज्ञान विभागाच्या व्यक्तिशः उपस्थित राहायला लागेल. म्हणजे समजा तुमच्याकडे आधार कार्ड नंबर नाही आहे किंवा तुम्हाला आधार कार्ड विदाऊट आधार कार्ड तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यासाठी नवी मुंबईतील जे कार्यालय आहे या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहून डिजिटल ऑनलाईन पद्धतीने तुमची रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने ही महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता ऑनलाईन व्हेरिफिकेशन जे आहे यामध्ये उमेदवारांच्या ओळख पडताळणी संदर्भात पाहू शकता प्रस्तुत कार्यपद्धतीचा अवलंब हा 15 जुलै 2025 पासून करण्यात येईल आणि 15 जुलै 2025 पासून कोणत्याही पदभरतीकरता आयोगाकडून प्रसिद्ध जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याकरता KYCची प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय अर्ज सादर करू शकणार नाही. म्हणजे पाहू शकता तुम्ही यानंतरनं 15 जुलैनंतरनं कोणत्याही पदभरतीसाठी अर्ज करताय आणि जर KYC केलेली नसेल तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी जो ऑप्शन आहे हा प्राप्त होणार नाही, तुम्ही अर्ज करू शकत नाही आहे. तर या संदर्भातली ही अपडेट प्राप्त झाली आहे. कशा पद्धतीने KYC करायची आहे तर सिम्पल प्रोसेस आहे. पाहू शकता MPSCची वेबसाईट आहे या ठिकाणी दर्शवण्यात आली आहे. आपण चेक करूयात कशा पद्धतीने करायचं आहे. इथे लिंकसुद्धा उपलब्ध आहे mpsconline.gov.in. इथे पाहू शकता mpsconline.gov.in या ठिकाणी टाकायचं आहे तुम्हाला. हे वेबसाईट आहे. इथे MPSC online पाहू शकता mpsconline.gov.in या पद्धतीची वेबसाईट आहे.
mpsconline.gov.in या वेबसाईटवर तुम्ही ओपन केल्यानंतर पाहू शकता, ह्या अशा पद्धतीने वेबसाईट जी आहे इथे ओपन होईल. ते ओपन झाल्यानंतर आता ओपन होईल ॲप्लिकेशनसाठीची. तर या पद्धतीने ही जी वेबसाईट आहे mpsconline.gov.in या वेबसाईटवर वन टाईम रजिस्ट्रेशन तुम्हाला पूर्ण करायचं आहे आणि वन टाईम रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर कोणत्याही पदभरतीसाठी तुम्ही अर्ज करण्यासाठी म्हणजे प्रोफाईल जे आहे KYC झाल्यानंतर अर्ज करणं तुम्हाला सोपं जाईल. 15 जुलै पूर्वी म्हणजे 15 जुलैसाठी, 15 जुलैनंतर कोणत्याही पदभरतीसाठी तुम्हाला अर्ज करण्यासाठी ही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे. KYC verification पूर्ण करणं आवश्यक असणार आहे. या संदर्भात अशाच सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.